श्री स्वामी समर्थ यंदाची सोमवती अमावस्या आहे खूपच खास हे नियम अवश्य पाळा सोमवारी येणारी अमावस्या तिथी सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते अमावस्येला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे सनातन धर्मामध्ये सोमवती अमावस्येबाबत अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे या वर्षातील पहिली अमावस्या आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे या दिवशी पूजेवर अधिक भर द्यावा कारण नकारात्मक शक्ती अधिक बलवान असतात असे म्हटले जाते यंदा आठ एप्रिलला सोमवती अमावस्या आहे या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने ते मोक्ष प्राप्त करतात तसेच त्यांचा आशीर्वादही मिळतो पितृदोषाच्या समस्येने तुम्हाला सतत त्रास होत असेल तर या दिवशी पितरांची पूजा करावी तसेच ज्योतिषशास्त्राने दिलेले नियमही पाळावेत सोमवती अमावस्येचे महत्व धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्या खूपच महत्वाची आहे हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते याशिवाय त्यांचा आशीर्वादही मिळतो पितृदोषाच्या समस्येने तुम्हाला सतत त्रास होत असेल तर या दिवशी पितरांची पूजा अवश्य करावी सोमवती अमावस्येचे नियम नियम नंबर एक हा दिवस शुभ मानला जातो दोन भारताच्या काही भागात लोक या दिवशी उपवास करतात तीन, या दिवशी लोक विविध प्रकारचे धार्मिक विधी करतात चार या दिवशी गंगा स्नान करणे शुभ मानले जाते पाच या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी मिसळून कच्चे दूध अर्पण करा आणि त्याच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा घाला सहा या तिथीला पाण्यात तिळ मिसळून दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने अर्पण करा आठ महादेवाला अभिषेक करा नऊ सूर्याला अर्घ्य अर्पण करा दहा या तिथीला गाईला चारा खाऊ घालणे देखील शुभ मानले जाते जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ